पळाला त्याला करण्यात आली.
माझी गाडी ठोकलीस ना?
तो असा अर्धा उघडा आहे.
असा उघडा तू कुठे चालला होतास?
आता त्या आंबोलीच्या पुढची
हे मनसे, तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे? शिवसेनावाला आहेस?
मनसेवाला.
मनसे, मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना?
मध्ये त्यांच्या गाडीला
मी कोण आहे?
अरे तर माझा बाप ना भेंचो महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे?
हा.
कोण, मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय भेंचो, तू पैसे घे.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या दे. गाडीला ठोकलंस का?
चला ठाण्याला.
तू माझ्या गाडीला का ठोकलंस?
ताई, माफ करा.
माफ? तू आता बोललास माझा बाप कोण आहे, मला भेंचोत बोललास.
अरे ताई, मी तुम्हाला भेंचोत नाही बोललो.
अरे, मी थोडासा परप्रांती लोकांना साथ दिला तर काल 200 लोक माझ्या अंगावर आले. आज तू माझी गाडी ठोकतोयस, आपल्या बापाची धमकी देतोयस तुम्हाला.
ताई, माफ करा ना.
माफी नकोय. तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
काय पाहिजे? ताई, सॉरी.
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
चुकी झाली.
दारू पिऊन गाडी का? अरे चल ठीक आहे, तू माझ्या गाडीला ठोकलंस, कोणी तुझ्या गाडीच्या खाली येऊन नेलं असतं तर?
चुकी झाली ना ताई.
म्हणजे तू कुठे जाऊ?
हा, तर जा तू. उद्या ये. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा बेवडा कुठला माझ्या ओळखीचा?
एक मिनिट, एक काम कर.
हे येडा मला ठोकलंय, मला भेंचोत बोलतोय, बोलतोय माझा बाप कोण आहे, राज ठाकरेच्या घरी जा आणि पैसे घे.
अरे, राज ठाकरेच्या घरी जाऊ नको ताई.
माझा बाप हा आहे.
मॅडम, मॅडम, एक मिनिट, एक मिनिट.
राज ठाकरेच्या घरी नको जाऊ. उद्या जा, ठाण्याला जा.
हा.
जावेदचे कोण आहे विचार.
हा.
आणि तो माझा बाप आहे.
ओके.
हा, मग जा.
तर मग तू म्हणजे जावेद शेखला तुमच्या बापाने सांगितलं का गाडी माझ्यावर गाडी चढवायला? दारू पिऊन हे?
अरे ताई, तू जा ना.
पाठीमागे उभा राहा. चल, पाठीमागे उभा राहा.
ड्रायव्हिंग करतोस तू, गाडी ठोकली लोकांची इकडे येऊन.
अरे, इसके बहन पैसे दूंगा.
ए, 150 खाली मध्ये असेल कोण पण तू.
तिला पोलीस स्टेशनला ना.
अरे काय घेणार भाई, बघून घे माझं काय करतात.
ए. हा.
तुम्हाला शिव्या देतोय.
शिव्या दिले?
मग काय करतोय?
काय बोललो?
बेंचच बोलतोय, काय बोलतोय?
काय बोललो? मला पोलीस स्टेशन मध्ये या, माझं काय बघतात बघू.
हा.